बरोबर ते संवाद करतील आणि जनता आनंदी होईल अशा प्रकारचा तो संवाद असेल.
बापू, म्हणजे आता तुम्ही बारामती लोकसभेचा सातबारा पवार कुटुंबियांच्या नावावर करायला तयार झालेला आहात.
तुम्ही अजित पवार
अजित पवार
शेवटी पवारच ना.
असू द्या ना. आता काय एक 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 लक्षात घ्या, जरी जरी मी ते बोललेलो असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे. मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना महायुतीमध्ये दरार पड, राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
असं वचन दिलंय का?
नाही,
तुम्ही शब्द काय घेतलाय वैयक्तिक
शब्द दिलाय का?
सागर बंगल्यावरती तुम्ही.
राजकारणात?
एकमेव तुम्हाला मी.